सर्व मंगल मांडल्ले शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये गणपते गौरी नारायणी नमोस्तुते आयज या श्री शांतादुर्गा कुंकेदेवी देवस्थानाच्या जात्रेच्या निमित्तान आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेक पाव कविंद्र श्रीकांत देसाय देवस्थानचा अध्यक्ष देवस म्हणजे वांगडी बाब दर्शन रामा देसाय ट्रेजर देसा बाब सुभाष पळपुटो देसाय एटर्नी देसा आणि ॲडवोकेट विराज यशवंत देसाय सेक्रेटरी यांच्या वतीन तुम्हाला सगळ्यांना मांमोगाचा देता तुमच्या माध्यमातल्या समेस्त गोयकारांक श्री शांतादुर्गा कुंकळीकरी देवीच्या जत्रेची माहिती खातीर ही पत्रकार परिषद आयोजित केलेली असा श्री शांतादुर्गा कुंकरीण देवी ही कुंकरी समेस्त गोयकारांक नाही तर सीमा भागातल्या महाराष्ट्र आणि कर्नाटकात मागणेची देवी म्हणून फामाद असा तिचे भक्त असे म्हणतात की देवीची तुका मागणी आसप म्हळ्यार देवीची तुजे खास आशीर्वाद असा आणि ती तुका सदांच पावता मागणी असा ते सदांच पोंड घेऊन देवीच्या भेटीत येतात शांतादुर्गा कुंकेकरीन देवूळ म्हळ्यार धर्मनिरपेक्षपणाचे एक उदाहरण कारण ह्या देवीचे जे भावीक असा ते हिंदूच न्ही तर बाकी धर्मातले सुद्धा आसा आमचे कुंकळचे क्रिस्तांव देवीच्या हर एक उत्सवात भाग घेतात आणि देवी आपली मामय सायबीण म्हणून मानतात आणि तिच्या भेटीत तेव्ह पड बीण घेऊन येतात श्री शांतादुर्गा कुंकरी देवीची जात्रा ही गोयभर गोया गोयाभ मोठ्या प्रमाणात फामद असा ह्या वर्साक जात्रा शके एकोणशे पंचेचाळीस औष शुद्ध पंचमी म्हळ्यार पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस सोमाराच्यान सुरुवात जाता पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसाक सोमाराक पंचमीच्या दिसात सकाळी देवीक महाभिषेक जातकूच मागीर विधीपूर्वक नमन जाता जातू आमचे आमचे बारा वांगड्यांचे जे बारा वेगवेगळे वेग प्रतिनिधी असतात ते जात्रेच्या नेमान बसतात आणि जात्रेची सुरवात जाता मागीर पालखी जागर आरती प्रसाद जाता सोळा जानेवारी दोन हजार चोवीसाक म्हळ्यार पौष शुद्ध षष्ठी ह्या दिसाक सकाळी देवीक महा, महा अभिषेक जाता राती देवीची अंबारी रथातल्या मिरवणूक काढली वता तंतर आरती आणि प्रसाद जाता सतरा जानेवारी दोन हजार चोवीसाक पौष शुद्ध सप्तमी ह्या दिसाक सकाळी देवीचा महाअभिषेक जाता जागर ऑर्केस्ट्रा पालखी आणि देवीच्या फुलांच्या रथातून फाल्या एक दोन ते तीन वरां या भितर मिरवणूक काढली वता तंतर आरती प्रसाद जातात अठरा जानेवारी म्हळ्यार पौष शुद्ध अष्टमी ह्या दिसाक सकाळी देवीक महाभिषेक जाता रातीन देवीची विजय रथात मिरवणूक जाता मागीर परत आरती प्रसाद जाता एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीसाक म्हणजे पौष शुद्ध नवमी सकाळी देवीचे महाभिषेक मागीर जागर पालखी आणि वीस जानेवारी दोन हजार चोवीसाक फातोडे स देवीची महारथातून मिरवणूक जाता महारथ म्हणजे आमच्या भाषेचा एक वडो रथ हातून देवीची वीस जानेवारी फातोडे स मिरवणूक काढली वता वीस जानेवारी सकाळी श्री करतो अभिषेक रातीन आरती आणि प्रसाद जाता एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस ते पंचवीस जानेवारी दोन हजार पर्यंत भाविकांनी देवीक जे अर्पिल्ले भांगर चांदी तसेच कापडां जी आसात ताजी पावणी आमच्या या खंडेराय हॉलात जातात त्या प्रमाणात सामील जावचे असे आम्ही समेस्त लोकांक आवाहन करतात उत्सवाच्या निमित्तान खूप गर्दी असतील गोय पोलीस तशीच आमची प्रायव्हेट सेक्युरिटी वावुरता आणि हर एक वर्षाप्रमाणे ह्याही वर्साक आम्ही पोलीस खात्याक आवाहन केले की तांच्यांनी आमकां जो पोलीस फोर्स ते प्रोव्हाइड करतात तितके प्रोव्हाइड करतो आणि आमची प्रायव्हेट सेक्युरिटी उरतली जी ट्रॅफिक एज वेल एज गर्देचे नियंत्रण दवरतली तसेच जे भावीक हांगा येतात त्यांच्या बाकी टॉयलेटाच्या खातीर पी डब्ल्यू डी आमकां वीस बयोटॉयलेट ह प्रोव्हाइड खातीर आमी पी डब्ल्यू डीचे मिनिस्टर म्हळ्यार आमचे गोंय राज्याचे मुख्यमंत्री जोतो प्रमोद सावंत तसेच प्रिंसिपल चीफ इंजिनियर श्री उत्तम पार्सेकर सर तसोच एक्झिक्युटीव इंजिनियर संजय गावडे यांच्या आम्ही उपकारी असतात तसेच आमचे इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटचेही स्टाफ हांगा डिप्लॉय केल्ले वतात कारण हांगा जी फेरी भरतात तातून इलेक्ट्रिसिटीची कनेक्शन्स असतात बाकीचे इलेक्ट्रिसिटीचे प्रॉब्लेम येऊ येतात लागून आम्ही तांकां हांगा ट्वेंटी फोर बाय सेवन तांचो स्टाफ हांगा डिप्लॉय केल्लो होता तसेच आ, फायर ब्रिगेडीचेय कारण खुज्याची दुर्घटना घडची जे स्टाफ एज वेल एज एक फायर ब्रिगेड हा स्टेशन केले होता त्याच्या खातीर आम्ही फायर ब्रिगेडिचे फायर डिपार्टमेंटाचेही खूप उपकारी असतात तसेच जे आमचे पी डब्ल्यू डी वॉटर सप्लायचे स्टाफ हांगा वॉटर सप्लायचा जो घात्रीच्या दिसांनी गरज असा ती मेंटेन हांगा आमकां खूप मदत करता तसेच हांची जी जात्रेच्या डे टू डे क्लिनिनस असा ताजे आम्ही आमचा स्टाफ अपॉइंट करतात डे टू डे सुद्धा फाल्या सकाळ फुडें ते निवळ करतात आणि जो किती कचरा असा तो कुंकळी हेल्प करता करतात ही तेन्ना ह्या जात्रेच्या निमतान आम्ही जी काळजी जाय भाविकांची ती पूर्ण तरेन घेतलेली असा आणि आम्ही सगळे समेस्त गोयकारां तसे बाकीच्या सगळ्या भाविकांकडे मागता की पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसाक श्री शांतादुर्गा खोकळकांनीची जी जात्रा सुरू जातली त्या जात्रेन मोठ्या प्रमाणात तुम्ही भाग घेऊ आणि उत्सव एक मोठ्या प्रमाणात आमच्या सक्सेसफूल पणचा हातभार लावचो देव <laughs> <laughs> हा सीसीटीव्ही कॅमेरा असा सीसीटीव्ही कॅमेरा आमच्या देवळाकडे आणि उद्या देवळाकडे उरता जो कोण येता वता ताजेर नियंत्रण म्हणजे लक्ष दवरल्या वता <laughs> आम्ही अजून हे करू ना पण आम्ही डेफिनेटली ते जे जाय देवा देवळान ती शिस्त आमी तो विचार करतले आणि नंतर रोखडेच आमची जनरल बॉडी मिटींग तातून आमचे जे हे असं महाजन आसा तांचे फुड्यान ते मांडून आमी रोखडेच हे करतले खुबशे देवळांनी घेतले ऑलरेडी घेतले आणि हांवें पळयलां रामनाथी घेतले माळशे तांच्यान तो बोर्ड लायला आणि हे जाय कारण खंय तरी ट्रेडिशनल असं ट्रेडिशनल असे आजी माझी खासदार व्हिला फुलवेज वेली पहिली पावला फुलवेज वेली बरं तरी या मारे कस कसले पण रेवले पण आमचे बाबा म्हटलं ಅಪ್ಪ ಆವಲದಕ್ಕೆ ಟಿಕೆಟ್ ಬಹಳ ರೆಡಿಗರಿ ಒಳ್ಳೆ ಟಿಕೆಟ್ ಮಾತಾಡ್ತಾವು ಕರೆಣಿಕೆ ಕೊಡ್ತೀನಿ ನಂಬರ್ ಒಂದು ಕನ್ಫರ್ಮ್ ಮಾಡ್ತೀನಿ